चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सुभेदार मेजर श्री गजानन चव्हाण यांचे सर्वप्रथम खूप खूप आभार, कारण ह्यांच्या हातून जी देशसेवा घडली, दिवस रात्र काम करतायत, राबतायत आणि त्यासाठी आपण व्यवस्थित आहोत, आपण निवांत आहोत आणि आपण आरामात या भारतात राहत आहोत. ही ह्या लोकांच्यामुळं आपण इथं ताट मानेने उभा आहोत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ज्या वेळेला देश सांभाळत असतात त्यावेळेला कुटुंब सांभाळणाऱ्या आपल्या वहिनी त्या कमी महत्वाच्या नसतात, कारण ह्यांनी एक वेगळीच ह्याच्यावर सर्कस चालू असते किंवा त्यांची मोठी युद्ध तयारी चालू असती, तर इथं कुटुंबात वहिनीजींची दुसरी मोठी युद्ध तयारी सुरू असती. जर वहिनीजींनी कुटुंब व्यवस्थित सांभाळलं तर ह्यांनी निवांत डोक्यानं तिथं देशासाठी लढणार आहेत आणि तो निवांतपणा देऊन ती जबाबदारी कुटुंबासाठी परिपूर्णपणानं पार पाडणाऱ्या आपल्या वहिनीजींसाठी सुद्धा एकदा जोरदार झालं होतं. सर, तुमचं जे काही आपण आता कर्तृत्व पाहिलं ते पाहताना सुद्धा आमचा ऊर भरून आला आणि त्यासाठी तुम्हाला खरोखर एक जोरदार सॅल्यूट आणि त्यासाठी तुम्हाला मानाचा मुजरा. अशी आपल्या देश जवळ आपल्या जवळ राहणारी ही आपली ही जी कर्तृत्ववान हे कर्नल्स आहेत, त्या सगळ्या कर्नल्ससाठी परत एकदा मी मानाचा मुजरा.
पानी से नहाता है उसकी लिबास बदलती है. मेजर साहब, जो पानी से नहाता है उसकी लिबास बदलती है, पर जो पसीने से नहाता है वो इतिहास बदल देता है, वो इतिहास बदल देता है. देशाच्या सीमेचं रक्षण करणारा प्रत्येक माणूस या देशाचा इतिहास बदलण्याचं काम करतो. मी सातत्यानं देशभर व्याख्यानाच्या निमित्तानं फिरत असतो आणि जेव्हा जेव्हा सैनिकांचा विषय माझ्या समोर येतो, मी मगाशी बाबर साहेबांना अनेक प्रश्न विचारत होतो. मलाही सैन्य दलातली फार माहिती नाही, पण मी सहज त्यांना विचारलं की सैन्यातला सगळ्यात मोठा पुरस्कार कुठला, तर ते म्हणजे अशोक चक्र, महावीर चक्र, परमवीर चक्र. ही सगळी पदकं जेव्हा एखाद्या सैनिकाला मिळतात तेव्हा त्या सैनिकाचा ऊर खऱ्या अर्थानं भरून येत असतो. मी सातत्यानं या देशातल्या लोकांना नेहमी सांगतो, कदम साहेब, देशाच्या इतिहासात दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. एक बंदूक आणि दुसरी गोष्ट पेन. पेन या देशाच्या सीमेच्या अंतर्गत सीमेचं रक्षण करतो आणि बंदूक या देशाच्या सीमेचं रक्षण करण्याचं काम करतो. अगर आप फौज में नहीं होते तो आपको देश मौज में नहीं दिखता. आपण फौजात आहात म्हणून देश आनंदात आहे, हे आपल्याला खऱ्या अर्थानं विसरून चालणार नाही.
मी खरोखर एक सांगू इच्छितो की एक सैनिक म्हणजे काय. जर एक सैनिकाला अशा तुफान आशीर्वाद किंवा असं तुफान पाठबळ जर भेटलं तर वाकई आम्हाला बाकी कशाचीही गरज नाहीये. फक्त आम्हाला गरज आणि भूक असते ती फक्त तुमच्या आशीर्वादाची, आणि ते तुम्ही आज सर्वांनी दाखवून दिलं, त्याबद्दल मी खरोखर सैनिकांच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो. आणि खास करून एक सैनिक ज्यावेळी सैन्यामध्ये भरती होतो आणि देशाच्या सेवा ही नंतर असते, पहिला पेटपूजा म्हणून सेनामध्ये जात असतो. ज्यावेळी पेटपूजा संपन्न होऊन ज्यावेळी आम्हाला एखादा मोहीम अथवा कुठल्याही प्रकारचा संघर्ष करण्याची ज्यावेळी वेळ येते त्यावेळी आम्हाला तुमची आठवण येते.
जी समोरून येणारी कुठल्याही पद्धतीची आपत्तीची जी गोळी असेल किंवा किस्सा असेल, अडसर असेल, तो कुणालाही सांगून येत नाही. आणि ती ज्यावेळी आम्ही झेलत असतो, त्याच्यासाठी ज्यावेळी आम्ही मुठभेड करत असतो, त्यावेळी आमच्याकडे मात्र एकच आमच्याकडे वाक्य असतं, ते म्हणजे आमच्या देशात राहणारी जी सुरक्षित मंडळी आहे ती सुरक्षित राहिली पाहिजे, म्हणजे आमचा देश सुरक्षित राहील, ही आमची एक सैनिकाची भावना असते. आणि त्या भावनेबरोबरच आम्हाला एक प्रोत्साहन मिळतं. ज्यावेळी सैनिक ज्यावेळी कुठल्या पद्धतीचा ज्यावेळी त्याला बॉर्डरवर प्रॉब्लेम येतो, त्यावेळी आपल्या मित्रांना, मी बरेच त्या मित्रांना मी फोन केला होता, त्यावेळी त्यांनी मला आतुरतेनं सर्व मदत केली. अशी जर खरोखर जर आम्हाला सैनिकांना जर आपल्या मित्रमंडळी तथा पाहुणे मंडळी तथा गावकरी पुढारी लोकांची जर साथ मिळाली तर वाकई सैन्यामध्ये काम करत असताना एक प्रकारचा आनंद वेगळा येतो आणि एक जोश वेगळा येतो. त्याचबरोबर आमच्या सैनिकाला जर महिला मंडळ, पत्नी यांची जर साथ असेल तर दुप्पट बळ एक सैनिकाला येत असतं. खरं सांगायचं म्हटलं तर आम्हाला जर घरी काय कोणता प्रॉब्लेम असेल आणि आम्ही जर पुढं आपल्याकडे नवीन हत्यार, नवीन टेक्नॉलॉजीचं अम्युनिशन जरी दिलं आणि लढ म्हटलं तरी आमच्या सैनिकाचं जे बळ आहे थोडंसं मागं पडतं, कारण का पाठीमागे थोडासा परिवार असतो, त्यामुळे मागं पडत असतं. पण ते जर आमच्या ह्या पत्नी कविता मॅडम असतील, माझ्या बहिणी असतील, माझ्यावर प्रेम करणारी माझी पाहुणे मंडळी, ह्या महिला मंडळ ज्यावेळी आम्हाला कुठल्या प्रकारचा सपोर्ट आणि घराकडून फक्त तुम्ही तुमचं कर्तव्य करा, आम्ही पाठीमागे सगळं सांभाळून घेतो, ही ज्यावेळी त्यांनी आम्हाला भावना देतात त्यावेळी आम्हाला सैनिकाला कुठल्या प्रकारच्या नवीन अम्युनिशनची गरज नाही, कुठल्याही हत्याराची त्याला गरज नाही. एक तुटका दंडा जरी हातात असेल तर दुश्मनाचं तोंड फोडण्याची आमच्याकडे ताकद असते, हे मी तुम्हाला सांगून देतो. एवढे आम्हा सैनिकाला जर महिला मंडळाची जर साथ असते त्यावेळी आमचं दुगणं बळ वाढलं असतं. आणि त्याचबरोबर ही अशी मोठी नेते प्रजा जे सैनिकावर प्रेम करण्यासाठी आतुरतेने भाविक होते. जसं आता जर मी म्हणायला गेलो की आमचे जे गौरव समिती आहे त्यांनी मला एकच शब्द दिला होता, मेजर साहेब तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही फक्त यायचं काम करा, बाकी आमचं काम करतो. असं ज्यावेळी पाठवतो एका सैनिकाला भेटतं त्यावेळी मी तुरंत तुम्हाला सांगू इच्छितो की खरं तर दुगणी शक्ती मला आता हे रिटायर झाल्यासारखं असं वाटत नाही, पण आतापर्यंत आम्ही देशसेवा केली. आता जर ही सैनिक आता ही जे नेते मंडळी असतील किंवा समाजामध्ये काम करणारे असतील किंवा मित्रमंडळी असतील, हे जर समाजाच्या दृष्टिकोनातून काम करत असतील तर त्यांनी जर आम्हाला होकार दिला किंवा आम्हाला जर आमंत्रण केलं तर आम्ही हमेशा रात्री बारा वाजता जरी आम्हाला बोलवलं तर आम्ही त्यांच्यासाठी काम करण्यासाठी सक्षम असतो, एवढं मी सांगू इच्छितो. अजित माने सर असतील, ढोल सर असतील, आता राजेश कदम साहेब गेले आणि या साहेबांना मी आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही ज्या प्रमाणात समाजामध्ये काम करत असताना आम्हाला कुठल्या प्रकारचा आवाज दिला तर आम्ही हमेशा यायला तयार आहोत. असं काय आम्हाला समजून काय रिटायर झाले साहेब आराम करायले, आमचा आराम म्हणजे तुम्ही दिलेलं काम म्हणजे आमचा आराम हे आम्ही समजू. तुम्ही जे मानसन्मान केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो. आणि सैनिकाला एक अनेक तुम्हाला सांगून सांगू इच्छितो की कोणत्याही प्रकारचा सैनिक असू दे, त्या सैनिकाला फक्त तुम्ही एखादा फूल द्या आणि त्याला मान सन्मान त्याच्या गल्ली गावात असं जर तुम्ही त्याचं जर परफेक्ट केला तर खरोखर सांगतो की एक शूर सैनिक त्या स्वतःच्या बरोबर तुमच्या गावाचं नाव रोशन केल्याशिवाय तो राहणार नाही. जे पथक बड्या उत्साहानं एक सैनिकाचा रिटायरमेंट सोहळा साजरा करण्यासाठी आलेले असतील, खास करून कुंभळीचे जे सर असतील, त्यांची मुलं असतील, व्हाईट आर्मी असेल आणि सेनातून आलेले लोक, बाहेरून आलेले बाकी आजी माजी सैनिक, या लोकांनी जे माझ्या सहस्र येऊन आम्हा चव्हाण घराण्याला एक मानाचा मुजरा दिला, त्याबद्दल मी सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या.